श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत. प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा शहरातील नागरिकांची निर्जळी मिटणार, वीज वितरण व पाणी विभागाचे पितळ पडले उघडे. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरास गेली काही दिवसांपासून विजेच्या लपंडावामुळे श्रीगोंदा वासियांना निर्जळीचा सामना करावा लागत होता. यामुळे वीज वितरण व नगर परिषदेच्या पाणी विभागाचे पितळ एका अर्थानं उघडे पडले असे म्हटलं तर वावगे ठरू नये. परंतु आम्ही केलेल्या पाठपुराव्यास यश आले असून आज सकाळी चिंचणी धरणावरील विजेच्या खांबाच्या तारा तुटल्या होत्या. यामुळे धरणातून आनंदकर मळ्यातील पंपिंग हाऊसला पाणी येऊ शकले नव्हते. त्यातच आणखी एक भर म्हणून श्रीगोंदा शहरातून पंपिंग हाऊसला वीज पुरवठा करण्यात येतो. शहरात सकाळी वीज सुरू करण्यात आल्यानं आज दुपारी पंपिंग हाऊस हे सुरू करण्यात येऊन शहरातील पाण्याच्या टाक्या भरण्यात येत आहेत. या दरम्यान विजेने पळ काढला नाही तर मात्र आज सायंकाळी किंवा उद्या सकाळी विविध भागात त्यांच्या नियमित वेळेस पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचं आपल्याला समजतं आहे. आज किंवा उद्या पाणी येणार असले तरी मात्र वीज वितरण व नगर परिषदेने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी सज्ज असलं पाहिजे, अन्यथा नागरिकांच्या त्राग्याला तोंड द्यावे लागेल अशी ही चर्चा सध्या ऐकण्यास येत आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.